नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामधील कापूस बाजारामध्ये मोठी वाढ. भद्रावती कापूस बाजार असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, अमरावती असेल, काटोल असेल, येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारावर तेजीमध्ये येणार. भिवापूर कापूस बाजारामध्ये 8200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. अमरावती, भिवापूर, सावनेर, काटोल, सिंधी सेलू या सर्व कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपण जाणून आहोत. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारावर वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी झाली आहे. केंद्राकडून सुद्धा आता CCI अंतर्गत कापूस खरेदी होत आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर सुद्धा कापूस बाजारामध्ये आता समीकरण बदललं आहे. जाणून घेऊया अशा परिस्थितीमध्ये काय कापूस बाजार असणार आहे, सरासरी कापूस बाजार किती असणार आणि कापूस बाजार कितीपर्यंत वाढणार. सरासरी आजचा कापूस बाजार जर बघितला 70, 81, 82 रुपयापर्यंतचा कापूस बाजार सध्या आहे. मानवत असेल, अमरावती असेल कापूस बाजार, नागपूर कापूस बाजार असेल, वाशिम असेल, कोपरना असेल, समुद्रपूर असेल, हिंगणा असेल, वडनेर असेल, वणी असेल, भिवापूर कापूस बाजार असेल, काटोल असेल, सर्व कापूस बाजाराचे लेटेस्ट अपडेट रेट एका क्लिकच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारावर तेजीत येणार. कापूस बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. रोजच्या रोज कापूस मार्केटचे अपडेट रेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचा बाजारभाव बघायचा भिवापूर कापूस मार्केट 750 क्विंटल अवकाले 6000 ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. भिवापूर कापूस मार्केटचा बाजारभावाचे अपडेट आहे. सरासरी दर 6 ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा भिवापूर मार्केट. कोपरना मार्केट 695 क्विंटल अवकाले 6900 ते 8240 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोपरना मार्केट सरासरी दर 69 ते 82 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. अकोला 750 क्विंटल अवकाले 6500 ते 8220 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केट सरासरी दर 62 ते 82 रुपये. सिंधी सेलूमध्ये 1370 क्विंटल अवकाले 7100 ते 7900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू मार्केट 71 ते 79 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी वरोरामध्ये 701 क्विंटल आवकले 6000 ते 8090 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वरोरा मार्केट सरासरी दर 60 ते 80.9 रुपये आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट वरोरा या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेर 6800, काटोल 7100, सिंधी सेलू 7400, कळमेश्वर 7000, काटोल 7200 रुपये, वरोरा शेगाव 7200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेर 6800, अकोला 8100, उमरेड 6930, वरोरा 7200, जालना 8100 रुपये. लेटेस्ट कापूस मार्केटचे अपडेट रेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सिंधी सेलू 7200, अकोला 8100, बोरगाव मंजू अकोला 8100 रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.